नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सौरभ मारणे.
सौरव का गाव कोणतं दादा?
मारणे. मारणेवाडी, मुळशी तालुका.
मुळशी तालुका. आणि बैलाचं नाव?
पाखऱ्या 52 52.
पाखऱ्या 52 52.
हो.
तर काय सांगाल, आज कसा पायरा जुळून आला पाखऱ्याचा आणि आपला सप्तहिंद केसरी बकासूरचा?
आमचं म्हणजे वैभवचं आणि आमचं मागं बोलणं झालं होतं. आमचे जुने संबंध आहे पहिले बसणं.
बर बर
बकासूर जेव्हा बसणं पळतो तेव्हा बसणं आम्ही त्यासोबतच आहे.
बर बर
आम्ही बोललो होतो की त्याला बैल पाहिजे आपल्या वासरला एकदा.
बर बर
वैभवने रात्री फोन केला, म्हणजे आमचा पायरा रात्री झालेला आहे 9 वाजता.
रात्री अचानक 9 वाजता झालं.
अचानक नियोजन झालेलं आहे.
बरं, सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला सांगा, आता तुम्ही मारणेवाडी सुसगाव काय लांब नाही, जवळजवळच आहे सगळं.
लांब लांब नाही, जवळ.
पायरा करताना वायदीची काय मागणी झाली का?
नाही नाही, काय नाही, वायदीची मागणी झालेली नाही, कारण की आमचे जुने संबंध आहेत.
हां, जुने समज एक रुपया घेतला नाही?
हां, एक रुपया घेतलेला नाही.
बरं बरं, वा. आणि काय सांगाल तुमच्या पाखऱ्याच्या संदर्भात? पाखऱ्या, त्याला नाव पाखऱ्या का ठेवलंय?
आम्ही असंच गाडीतून घेतला होता त्याला म्हैसूर का गाड्या येतात, गाडीतून घेतला होता त्याला.
म्हैसूर कुठं कुठून गाडी घेत, कुठं आली होती गाडी?
कर्नाटकवरून पंढरपूरमध्ये गाडी आली होती, तिथून त्याला घेतला.
बर बर
आमच्या घरी गोडीसोबत त्याला शिकवला. ते आमच्या घरचे ड्रायव्हर बिंगरे ड्रायव्हर, त्यांनी त्याला शिकवलेलं आहे.
बर हां, शिकवलेलं भिंगरी ड्रायव्हर आहे ते.
हां,
बरं, का कशात पळतो तिकडे? सेकंदात पळतो फक्त छकडी शर्यतीमध्ये?
नाही, पट्ट्यालाच पळतो फक्त, छकडी शर्यतीत.
बरं बरं. आणि 52 52 का लिहिले?
आमच्या गाडीचा नंबर आहे, त्याच्यामुळे 52 52 लिहिलं.
गाडी तुमची कुणाच्या नावाने पळते याची मैदानामध्ये?
गाडी ड्रायव्हरच्या नावाने येतं, माझ्या नावाने.
काय नाव आहे दोघांची सांगा ना.
सौरभ मारणे आणि बिंगरे ड्रायव्हर मुळशीवाला.
बरं बरं. आणि मला आल्याला सांगितलं त्याला महाराष्ट्र केसरी पण म्हणतात, काय भानगड आहे महाराष्ट्र केसरी?
पारगाव खंडाळकर मैदान झालं होतं तिथं पश्चिम महाराष्ट्र केसरी झालं होतं.
हां, बरं. कधी कशा निमित्त झालं होतं ते?
आत्ता यात्रेचं मैदान झालं होतं एक 15-20 दिवसापूर्वी.
बरं, हां, मग त्याच्यामध्ये कितवा क्रमांक पटकावला होता?
5वा क्रमांक आला होता.
पाचवा क्रमांक आला होता. आणि त्याच्या जोडीला त्यावेळेस कोण होतं?
चांदखेडकरांचा लक्ष होता.
लक्ष होता. 2 नंबरचा.
2 नंबर.
बरं. आणि मला काय सांगाल, कसं काय आज आता कुठल्या खांदी पळतो?
हा डाव्या खांदी एक खांद पळतो, आतून बाहेरून कसा बिन पळतो, किती पब्लिक लागलं तरी काय त्याला हे नाही.
बरं. आणि ह्याचं खास वैशिष्ट्य काय, याला ड्रायव्हर एकच लागतो का?
नाही म्हणजे इथून मागं आम्ही कंटिन्यू आमचा एक ड्रायव्हर असायचा.
बरं.
हा, पण आज बकासूर असल्यामुळे वैभवला बसवलं, त्याचं जरा गाडी चांगली आणली.
वैभवने कशी गाडी चालवली?
आज आमच्या ड्रायव्हरच्या पायाला लागलं होतं, त्याच्यामुळे ते बसले नाही जरा.
बरं. तुम्ही एक निरीक्षण केलं का, गटाला गाडी थोडीशी 3 फूट चाक उडालं होतं वरती, काय सांगाल त्या संदर्भात?
उडालं होतं त्याच्यावर. त्या सरांमध्ये आता म्हणजे ते फाटेल जरा थोडंसं हे होतं, त्याच्यामुळं थोडंसं तिथं हे झालं, पण झाली गाडी.
हां, पण एवढी गाडी उडून सुद्धा आज वैभव ड्रायव्हर मुळशीवाला म्हणून जो फेमस आहे आपला वैभव शेठ, हां
बकासूरचे जुने पहिले जाय शिकाऊ ड्रायव्हर आहेत ते.
हां, कशी कशी गाडी कशी चालवली?
गाडी चांगली आणली वैभवने आज, म्हणजे एकदम एक वर्षातून आज बकासूरच्या गाडी मैदानात बसलेला आहे तो.
एक वर्षानं बसला ना?
हा.
बरं बरं. आणि ह्याला फेर वगैरे कसं टाकताय, कसं नियोजन?
नाही, आता मैदान चालू झाले बसणं तर कंटिन्यू मैदानातच पडतोय.
हां,
एक 8-10 दिवसाच्या गॅपवर आम्ही वासरू काढतो, नाही तर मग रेसला असते आमची.
बरं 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 बरं. आज तुम्हाला कसं वाटतंय की सप्तहिंद केसरी बकासूरच्या गळ्यामध्ये आपला पाखऱ्या पळाला, त्या संदर्भात सांगा.
म्हणजे जी आज आमची इच्छा होती बैलगाडा क्षेत्रातली, ती वैभव शेटने मोहिल शेटने पूर्ण केलेली आमची इच्छा बकासूरसोबत पळायची.
हां हां, बरं.
त्याच्यामुळे आम्हाला चांगला आनंद होतो सगळ्यांना.
हां,
काही काहींना बकासुर 2-2 3-3 वर्ष भेटत नाहीये, पण आम्हाला नशिबाने लवकर भेटलेला आहे.
लवकर भेटला. म्हणजे अचानकच काल तुमचा दिवस होता, रात्री आणि आजचा पण तुमचा दिवस आहे.
काल रात्री आमचा दिवस होता, त्याच्यामुळे भेटला. दिवस आहे, त्यांनी दिला आम्हाला, आमचं नशीब आहे. आणि बकासुर आमचा माळमुशी आणि त्याच्यानंतर आमचं पाखरा जागा चालू अशी आम्ही अपेक्षा करतो.
वा वा वा. आता कोण कोण कसं नियोजन करतं ह्याचं पाखऱ्याचं?
त्याचं नियोजन म्हणजे मी, आमचा ड्रायव्हर, आमचं मयूर गोडांबे बिंगरे ड्रायव्हर, एक निखिल भाऊ देडगे, परत एक रोहन धुमाळ म्हणून माझा जिगरी मित्र आहे तो एक.
नाव काय त्यांचं? बिंगरे ड्रायव्हर. अजून दुसरं कोण? हां, देडगे. रोहन हा आमचा भाऊच आहे.
हा धुमाळ तुमची भावकीच आहे, तुमची भावकी
कुठे रोहन कुठे गेला? हा रोहन सकाळी भेटला होता मला. मला म्हणलं ते आमचा बकासूर आहे, मी पण त्याला म्हणलं आमचाच बकासूर आहे. मग जाऊ दे म्हणलं आपलाच आहे, कशाला लय लोड घे.
म्हणजे आमचे सर्व मित्र म्हणजे हा बैलच सर्वांचा आहे आमचा, तुमचाच झालेला आहे.
सगळ्यांचा पण आमचाच झाला. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता फायनल होणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आपण आहोत आता वाठार हिंगे या मैदानामध्ये आणि आपण पाहिलंच सकाळपासून अतिशय सुंदर असं मैदान पार पडतंय आणि आज आपला सप्तहिंद केसरी बकासुर आणि 52 52 पाखऱ्या, अतिशय सुंदर अशी मारणेवाडीतला पाखरे, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
पाखरे.
एकंदरीत कसा पायरा झाला होता वैभव शेठ?
काय आलं, आमच्या इथं 25ला मैदान आहे गोठावड्यात.
बर
बैल फुरसुंगी बसून आराम होता.
बर.
मग आमचे मित्र आहे रोहन धुमाळ, त्यांनी फोन केला उद्या वाटरिंगेमध्ये मैदान आहे, मग आपण गाडी हाणू. तर मग आपल्याला तसंही फेरच काढणार होतो, आपण काय मैदान खेळणार नव्हतो. मग त्याला शब्द दिला की आपण गाडी हाणू. रात्री 8:30-9 वाजता पायरा जुळला, गाडी पडली चांगली.
आणि विशेष म्हणजे तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, आज एक वर्षानंतर तुम्ही बकासूरची गाडी मैदानामध्ये चालवली. इतर वेळेस तुम्ही फेरे काढता ते आम्ही व्हिडिओ पाहतो, पण इतक्या दिवस का गॅप दिला होता मैदानात तुम्ही?
नाही, थोडं घरच्यांच्या ह्याच्यामुळं, घरचे म्हणत होते एकुलता एक येतो नको आपल्याला असं, त्याच्यामुळं.
बर बर बर
पण आज बैलावर तर विश्वास आहे मला, पण बाकीच्या बैलांचं सांगता येत नाही.
बर
आणि ते पाखऱ्या पण म्हणजे आपल्या मित्राचं म्हणजे भाऊच आहे तो महा मोठा, त्याचाच बैल आहे, गाडीवर विश्वास होता.
बरं बरं बरं
आणि बऱ्याच जणांना म्हणजे मुळशी तालुक्यातल्या म्हणजे नाही का, मुळशी म्हणा आमच्या थोडं भागातल्या एक दोघं जण आहेत, त्यांना वाटत होता वैभव साळुंके म्हणजे नाही का आता गाडी आणणं विसरलाय, त्यांना आज दाखवून दिलं की वैभव साळुंके आऊन बाकी बाकीने वैभवची मान आऊन काय एक नाही करून दिली.
बर बरं. नक्की नक्की दिलं आहे दाखवून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गटाला मी बाहेर गेलो होतो जरा काम असल्या कारणानं, मी लाईव्हमध्ये पाहिलं गटाला आपल्या बकासूरची आणि पाखरेची गाडी तुम्ही चालवत होता. गाडी निम्म्याच्या पुढं आल्यानंतरनं 3 फूट चाक उडालं, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
हो.
आणि तुम्ही थोडंसं सुद्धा डगमगला नाही.
नाही, थोडा ते नाही, मी जातानीच खाली बघितलं होतं की तो बांध होता तिथं एक, तर जातानीच खाली बघितलं होतं की गाडी उडणार म्हणून तिथून, त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे आऊन विसरलो नाही मी गाडी आणणं.
हां, नॉर्मलचा. हां हां, बरं बरं.
अजून पण फेरं वगैरे काढतो मध्ये मध्ये मी घरापाशी, त्याच्यामुळं सवय आहे.
आज आम्हाला फायनलला थरार बघायला मिळेल का चांगला? अतिशय
गाडीमधून लागली तर 100% सुट्टा एक करणार सांग.
बकासूरचं असं काय होतं, अचानक सकाळचं नियोजन का बदललं जाते? आदल्या दिवशी व्हिडिओ पाडतात तिकडे जाणार आहे तिकडे जाणार आहे, आणि ऐन वेळेस नियोजन का बदललं जातं आहे?
बऱ्याच लोकांचं म्हणजे बकासूर फॅन्स म्हणजे नाही का त्यांचं फसवल्यागत होतं आहे, पण ते आपण व्हायरल करत नाही.
बरोबर.
आमची जी ID आहे बकासूरची मोहिल धुमाळच्या नावाने यूट्यूबला, त्याच्यावरती चुकीची अजिबात इन्फॉर्मेशन दिली जात नाही.
बरोबर आहे.
तर काय होते, दुसऱ्या जे यूट्यूबवाले जे असे नाही का
तो त्यांना थोडीशी माहिती मिळते, तोंडी माहिती मिळते.
<clears throat> तोंडी जसं नियोजन सांगतच नाही, नियोजन फक्त मोहिल धुमाळ, रणजित बनसोडे आणि संतोष मामा साळुंके तिघातच नियोजन असतं. मला पण नाही माहिती कालचं नियोजन मी केलं.
आता मला पण सकाळपर्यंत नियोजन सांगण्यात आलं होतं की ह्याला जाणार आहे कराडला, पण अचानक मला अंदाज होता, तसं माझं पण कॉन्टॅक्ट आहे, माझा पण अंदाज होता, पण मी पण हल्लो नाही आणि तो आज माझ्या बरोबर ह्याच्यात व्हिडिओमध्ये कॅप्चर झाला.
हां, नाही ज्या दिवशी बकासूरच्या आयडीवरनं म्हणजे आमच्या ते वैभव सरतापे त्याच्या आयडीवरनं ज्या दिवशी अपडेट पडेल ना त्या दिवशी समजायचं बैल तिथे तिथं पळणार आहे.
पण ऐन वेळेस चेंज पण केलं जातं ना, काय असेल महत्त्वाचं
हो, काय असेल अडचणीमुळं तर चेंज होतं ते.
काय होतंय, बकासूरचा फॅन फॉलोविंग वर्ग लाखो करोडोमध्ये आहे आणि जसा तुमचा इतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे तसा आमचाही आहे, इतरांचा आहे आणि त्यामुळं लोक वारंवार फोन करतात, मेसेज करतात की नक्की काय आहे, कुठं दिसत नाही. गॅप पण भरपूर मोठा झाला होता फुरसंगी.
हो, गॅप फुरसुंगी बसून आरामात.
आता आगामी मैदानाचं कुठलं कुठलं नियोजन आहे?
आता मोहिलच्या गावात मैदान आहे गोटावड्यामध्ये, तिथं पळणार बैल.
गोठावड्यामध्ये तिथं पाळणार. आणि 29 तारखेला कसा पायरा करण्यात आला आहे, जे पारे मैदान संपन्न होणार आहे तिथं?
29चं पायऱ्याचं रणजित सर सांगते.
हां, पण पायरा झाला 29ला पाळणार आहे का?
29ला पळणार आहे पायऱ्या, त्यांनाच माहिती आता.
पण त्यांनाच माहिती, मला माहिती, पण सुंदर पायरा झाला आहे.
हो.
आणि विशेष म्हणजे आज मोहिल शेठ पण आपल्याला निवांत कामातनं भेटलेले आहेत. मोहिल शेठ, कशी पळाली आज गाडी?
चांगली बैल.
काय सांगाल प्रेक्षकांना? प्रेक्षकांना आतुरता असते बकासूरची, कुठं येणार आहे, काय येणार आहे, पण लवकर अपडेट भेटत नाही आजकाल. काय त्याच्या संदर्भात काय सांगाल?
नाही, बैल सगळे कळल्या की लगेच बैलाला त्रास होतो, मग आराम भेटत नाही बैलाला. बैल लगेच आज कळला की बैल उद्या या मैदानात येणार आहे तर सकाळी तिथं त्याचे फॅन फॉलोअर सगळे जमा होतात, त्यामुळं मग त्याला जास्त आराम भेटत नाही.
म्हणजे फोटो काढण्यासाठी किंवा सेल्फी काढण्यासाठी मग त्यांना काय आव्हान कराल, जर यायचं असेल बकासूर कुठं तर कसं त्यांनी सहकार्य केलं पाहिजे?
हो. नाही, त्यांनी जरा सहकार्य केलं, बैल फायनल झालं पाहिजे तेवढे फोटो काढून देतो आम्ही.
हां,
तर त्यांनी जरा बैलाला आराम बिराम दिला पाहिजे की बैलाला 3 फेऱ्या पळवायला लागतात आणि बैल प्रवास करून येतो.
बरोबर आहे. आणि आज कसं काय जुळला होता पायरा पाखऱ्याचा आणि ह्याचा? पाखऱ्याला तुम्ही कुठं कुठं पळताना बघितलं होतं?
मी त्या दिवशी इंस्टाला व्हिडिओ बघितली होती त्याची पळताना, पण रात्री वैभवने ते नियोजन केलं, तो म्हणला असं असं ते मागतात बैल, मामा संग चर्चा करून.
हां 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 हां. मी त्यांना सुद्धा आवर्जून एक प्रश्न विचारला वायदीच्या संदर्भात, तर त्यांनी सपशेल सांगितलं की आम्ही एकही रुपया दिला नाही किंवा एकही रुपया घेतला नाही.
नाही, त्यांचं लय वेळा फोन येत होते सारखे, एकदा बैल द्या, एकदा बैल द्या, पण ते योग जुळून आला आज आणि चांगली गाडी पडली.
हां. आणि विशेष म्हणजे आज आपल्या लाडक्या सप्तहिंद केसरी बकासूरनं अजून एक आदत बच्च्याचा चेहरा उजेडात आणला, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
बकासुर सगळ्यांना, जेवढे बैल बकासुर संघ नवीन नवीन पळेन ती सगळी महाराष्ट्रात उजाडातच येतात, एक नंबरात जातात डायरेक्ट.
चालतंय, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
निश्चितच आम्हाला बेगडेवाडीच्या मैदानामध्ये आणि पारीच्या मैदानामध्ये बकासूर पळताना दिसेल. आपल्या समवेत नियोजनाचा बादशाह म्हणून सध्या महाराष्ट्रामध्ये ज्यांची चर्चा आहे ते प्रसिद्ध समालोचक रणजित बनसोडे आहेत. सर नमस्ते. आणि प्रथमतः तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. काल वाढदिवस संपन्न झाला तुमचा, मला साजरा करायला काय तुम्ही बोलवलं नाही, पण असू द्या, आज साजरा करू आपण संध्याकाळी जाताना. तर काय सांगाल, आज कसा पायरा जुळून आला होता?
रात्री उशिरा वैभवचा फोन आला की असं ते बैल मागतात वासरू, मला व्हिडिओ व्हिडिओ पाठवल्या, चांगलं पळतो, दिला बैल वैभवनं.
आज वैभव शेटनी चालवली गाडी गाडी म्हणजे आज सबंध मैदानामध्ये चर्चा होती. वैभव शेठ बाजूला राहिले, पण आज वेगळं नाव आम्हाला ऐकायला मिळालं, वैभव ड्रायव्हर वैभव शेठ मुळशीवाला. काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, काय झालं, मध्यंतरी आता 2-4 मैदानात तुम्ही एक प्रश्न परवा विचारता, वेगळं पण जाणवतंय.
हां,
बकासूर जरा बाहेर पळून बघतोय, म्हणजे बघतोय.
बरोबर आहे. हां, आमच्याकडे फोटो पण आहे, तेच प्रेक्षकांकडे बघतोय.
हा, मग ते मामांचा रात्री आमचा विषय झाला.
हं.
मामा म्हणलं आपण जरा काहीतरी वेगळं पण करून बघू.
हं.
त्यात आपलं काय, मग आज बकासूरकडे बाहेर बघितलेला, आज बाहेर बघितलं नाही असं ते आम्हाला जाणवलं.
बघितलंच नाही आज बाहेर. हां.
म्हणजे रात्री तसं वाटलं काय तर करून म्हणलं बघावं, म्हणून आम्ही ते आज केला प्रयोग केला.
हं. तो प्रयोग केला. आता तसं बघायला गेलं तर बकासूर आपला सप्तहिंद केसरी बकासूर हा वैभव शेठच्या हाताखालीच तयार झालेला आहे, वैभवनेच घडवलेला आहे संपूर्ण.
वैभवनच घडवलं आहे.
तर हे इथून पुढं पण जी महत्त्वाची मैदानं असतील किंवा जी मैदानं त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने योग्य वाटतील त्या मैदानात वैभव शेठ म्हणजेच ड्रायव्हर वैभव शेठ मुळशीवाला हे आम्हाला परत गाडी दिसतील कधी?
100% काय विषय आहे. दोघे वैभव दिसेल, बबलू चाचा बी दिसेल.
दोघं पण दिसतील. आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे आता नियोजन आहे बकासूरचं, सगळं सबंध महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा आहे. तारखेचं आणि 29 तारखेचं नियोजन कसं करण्यात आलेलं आहे?
25ला मैदान आहे मुळशीला, गोठवड्याला, तिथं आहे बैल पळायला होम ग्राउंडला.
हां, गोठावड्याला होम ग्राउंडवरच मैदान आहे आपल्या. हां,
आणि 29 बी आहे नियोजन
नियोजन टाईट नियोजन करण्यात आलं आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
बरं, चला, शुभेच्छा, धन्यवाद तुम्हाला.